घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या सव्वीस ऑक्टोबरच्या भागामध्ये जानकी खूपच खुश असते. बत्तीस हजार जमले असं म्हटल्यावरती सगळेजण खूप खुश होतात. आपण एक दिवस काम करून बत्तीस हजार रुपये मिळवू शकतो. खरंच आपण या पैशातून काहीतरी बिझनेस सुरू करायचा. तितक्यात ओवी तिकडे येते आणि ओवी सांगते, हे हा माझा शेअर, ही माझी पिगी बँक, याच्यामधून तुम्ही तुम्हाला हवेत तेवढे पैसे घ्या आणि तो माझा शेअरसुद्धा तुमच्या ह्याच्यामध्ये टाका. असं म्हटल्यावर ती सगळ्यांना ओवीचं खूपच कौतुक वाटतं, कारण ओवी आता ही इतकी छोटूशी असूनसुद्धा ती या सगळ्यामध्येच लक्ष घालत असते. बरं, हे सगळं होत असताना मग आता ओवी सांगते, मग आता तर आपण दिवाळी छान साजरी करू शकतो ना? यावरती जानकी म्हणते, हो बाळा, तू बिलकुल काळजी करू नकोस, काही झालं तरीसुद्धा आपण दिवाळी खूपच सुंदर सेलिब्रेट करायची आहे. असं म्हणत तो आता तिची पिगी बँक जानकीकडे देतो. जानकी त्याच्यामधून पाचशे रुपये काढते आणि म्हणते, हे बघ, घेतले पाचशे रुपये, हा आहे तुझा शेअर. आता आपल्याकडे बत्तीस हजार पाचशे रुपये जमलेले आहेत आणि त्याच्यातून आपण बिझनेस सुरू करायचा. यावरती नाना म्हणतात, पण जानकी तुझ्या डोक्यात तरी काय आहे? या बत्तीस हजारामध्ये तुला काय सुरू करता येणार आहे? यावरती जानकी आता इकडे सांगायला लागते, नाना काळजी करू नका. तोपर्यंत सुमित्रा म्हणते, हो काय नक्की तुमच्या मनात तरी काय? यावरती जानकी सांगते, याच्यामध्ये खूप छान आपण बिझनेस सुरू करू शकतो. यावरती सारंग म्हणतो, माझा एक मित्र आहे, तो मला उधार सामान देऊ शकतो आणि नंतर आपण त्याचे पैसे देऊ. जानकी म्हणते, हे तर काम उत्तमच झालं, चला मग भाऊजी आपण सगळ्यात पहिले तुम्ही आता सामान खरेदी करून या. मग लगेचच ऋषिकेश आणि आता सारंग सामान आणण्यासाठी जातो. इकडे आजी विचार करते, ह्यांचं चाललंय तरी काय, म्हणजे आपण या सगळ्यामध्ये यांना जरा धडा शिकवायलाच पाहिजे. पण तोपर्यंत इकडे आता ऐश्वर्या सयाजीरावांसाठी शर्ट घेऊन येते आणि डॅडा तुम्हाला दिवाळीसाठी शर्ट आणला आहे असं म्हणायला लागते. त्यावरती आता सयाजीराव खूपच खुश होतात आणि वा ऐशू वा, काय कमाल केलीस तू, कमालच शर्ट आणलंस मला, तुझं जितकं कौतुक करावं तितकं कमी आहे. त्यावरती तुझं बापावरती किती प्रेम आहे ग. यावरती ती सांगते, फक्त तुमच्यासाठी नाही तर हिच्यासाठी सुद्धा आता मी गिफ्ट आणलेलं आहे. तर ते कावेरीला ती जेव्हा साडी देते त्यावेळेला कावेरी म्हणते, मला नको आहे तुझं गिफ्ट, कुणाच्या पैशातून कशातून काय आणलेस याची काहीतरी लाज बाळग, म्हणजे कुठून पैसे उचलतो आपण, काय करतोय, या सगळ्याचं तुला काही पडलेलंच नाहीये नाही का? म्हणजे आता हे तुझे पैसे नाहीयेत आणि कुठच्या पैशातून हे सगळं आणलंयस ते मला सगळं माहिती आहे आणि अशा घाणेरड्या पैशातून मला अजिबात काहीही नको आहे. आणि तुम्ही तुम्हाला हवे असेल ना तर तुम्ही ते वापरू शकता, पण मला मला या सगळ्यामध्ये बिलकुल इच्छा नाही आहे की हे सगळं चाललंय ना हे असलं सामान वापरण्याची. असं म्हणत इकडे आता कावेरी बोलायला लागते. त्यावरती लगेचच ऐश्वर्या म्हणते, बोलली हिच्या तोंडून जानकी बोलली, म्हणजे कसं आहे ना, जा हिने मला तर वाटते की मला नुसता जन्म दिलाय, पण सगळे जे काही तिला हे आहे ना ते फक्त आणि फक्त जानकीचंच आहे, माझं कसलं कौतुकच नाही आहे ना. म्हणजे काय तर जानकीच तुझी आई, तू तिचीच आई आहेस की काय असं मला वाटायला लागलेलं आहे. यावरती मग आता इकडे सांगायला लागते लगेचच कावेरीबाई की कसं आहे ना, खरंच मी तुझ्यावरती संस्कार नाहीच केलेले आहेत, कारण तुझ्यावरती संस्कार जर कोणाचे असतील ना तर ते फक्त यांचे आहेत ऐश्वर्या. तुझ्यावरती यांनी संस्कार केलेत ना म्हणून म्हणून तू आता अशी झालेली आहेस. ही गोष्ट ना माझ्या लक्षात आलेली आहे. तुझ्यावरती जर कमी संस्कार केले असते ना तर कदाचित तू अशी निपजलीच नसतेस, असं म्हणत ती आता ऐश्वर्याला चांगलाच फटकारत असते. ऐश्वर्याला याच्यात काही फरक पडत नाहीये. त्यावरती आता इकडे चिडतात ते म्हणजे सयाजीराव. हे बघा, तुम्हाला साडी घालायची असेल तर घाला, नाहीतर घालू नका, पण या सगळ्यामध्ये माझ्या पोरीला बोलायची काही गरज नाहीये. यावरती ती म्हणते बरोबर आहे, तुमच्या पोरीवरती संस्कारच तुमचे आहेत ना. यावरती ऐश्वर्या म्हणते बाद झालं हं, आत्तापर्यंत तुझं सगळं ऐकण्याचा मी खूप प्रयत्न केला, पण यापुढे यापुढे तुझं काही मी ऐकणार नाहीये, अजिबात अजिबात या सगळ्यामध्ये मला आता काही बोलायचं नाहीये. असं म्हटल्यावरती लगेचच आता इकडे सयाजीराव म्हणतात हो बाद झालं, माझी लेक आहे ना, माझ्या लेकीला काहीही शब्द बोलायचा नाहीये. जर का माझ्या लेकीला काही बोललात ना तर गाठ माझ्याशी आहे, नाही ना साडी नकोय, चल ठेवून दे साडी, असं म्हणत लगेचच आता इकडे साडी ती ठेवून घेतात. इकडे तोपर्यंत सारंगच्या मदतीने किंवा सारंगच्या ओळखीने उधार सामान आणलं जातं आणि ज्या वेळेला उधार सामान आणलं जातं त्यावेळेला आता इकडे सगळेजण घरामध्ये खूप खुश होतात. त्यावेळेला आता इकडे सारंग म्हणतो हे काय सगळं सामान भरपूर आणलेलं आहे. यावरती मग आता लगेचच हे सगळं सामान बघितल्यावरती आता नाना म्हणतात काय नक्की तुमच्या डोक्यात तरी प्लॅन काय, काय करायचं ठरवलंय तुम्ही? यावरती जानकी सांगते नाना आपण ना छानपैकी फराळ करायचा आहे. सुमित्रा तिकडे येते आणि जानकी हे इतकं सगळं सामान आणून काय करायचं आहे तुम्हाला, म्हणजे ह्या इतक्या सगळ्या सामानाचं करणार तरी काय तुम्ही? मला तर कळतच नाहीये की हे इतकं अजून बत्तीस हजार त्यात उधार पैसे, इतक्याचं सामान. यावर सारंग म्हणतो आई काळजी करू नकोस, म्हणजे खरं सांगायचं तर ना आम्ही त्याला सांगितलंय की आत्ता सध्या आम्ही पैसे घेऊन जातो, देऊन जातोय आणि उरलेले पैसे नंतर देऊ. नाना म्हणतात पण त्यांना असं वाटलं नाही का, त्यांना म्हणजे असं नाही का लक्षात आलं की हा सामान हे रणदिवे उधार का नेतायत, म्हणजे रणदिव्यांनी हे सामान आत्तापर्यंत कधी उधार नेलं नाही, मग जर उधार नेलं नाही तर आज हे सामान उधार आणण्याची गरज का पडली रणदिव्यांना? असं म्हटल्यावरती आता इकडे सांगायला लागतो ऋषिकेश नाही नाना, असा प्रश्न साधा कोणी विचारला सुद्धा नाही की हे सामान रणदिव्यांना उधार का पाहिजे म्हणून. नाना म्हणतात खरंच पुण्याईच म्हणायची ती आपली. यावरती जानकी म्हणते हो नाना खरंच आहे ते, ही आपली पुण्याईच आहे की ज्याच्यामुळे आपल्याला म्हणजे सगळी माणसं चांगली भेटलेत आणि त्यांनी आपल्याला कोणताही प्रश्न सुद्धा विचारला नाही. आणि त्यावरती सुमित्रा म्हणते जानकी तू मला सांगितलं नाहीस एवढ्या सगळ्या सामानाचं करणार काय? यावरती मग लगेचच आता इकडे जानकी सांगते आई याचा आपण फराळ बनवायचा आहे आणि आपण सगळ्यांनी फराळ बनवून हा फराळ विकायचा आहे. असं म्हटल्यावरती लगेचच आता इकडे आजी म्हणते काय फराळ विकायचा? यावरती मग लगेचच आता इकडे जानकी सांगायला लागते, हो आपण सगळ्यांनी फराळ विकायचा. माया सांगायला लागते, ताई मी तुमच्या या सगळ्यामध्ये मदतीला सोबतीला येते असं म्हटल्यावर ती आजी इकडे खोडा घालायला लागते, अच्छा आणि हा फराळ विकणार कुठे? यावरती जानकी सांगायला लागते, हा फराळ मी रणदिव्यांच्या म्हणजे आपलं ऑफिस आहे ना त्या ऑफिसच्या इथे ऑफिसच्या इथे बाहेर एक गल्ली आहे, त्या गल्लीच्या बाजूला एक रस्ता आहे, तिथे माणसांची खूप वर्दळ असते, तिकडे मी फराळ विकणार. आजी म्हणते अच्छा म्हणजे आलात रस्त्यावरती. रणदिव्यांची सगळी अब्रू धुळीला मिळवत आता रस्त्यावरती मिळून फराळ विकणार तुम्ही असं म्हटल्यावरती मग लगेचच आता इकडे नाना चिडतात. नाना म्हणतात बास करा हा सासूबाई, म्हणजे कसं आहे जानकी काहीतरी आपल्याला वरती आणण्याचा प्रयत्न करते, कोणतंही काम छोटं मोठं काहीच नसतं, पण पण या सगळ्यामध्ये तुम्ही हे सगळं जे बोलताय ना ते अगदी चुकीचं आहे. म्हणजे तुम्हाला जर का काही प्रॉब्लेम असेल ना तर एक काम करा, जा दोन दिवस ना त्या ऐश्वर्याकडे जा आणि आता तुम्ही एक काम करा, म्हणजे ह्या दोन दिवस आता ऐश्वर्याकडे जाऊन राहा, बघा बघा आता ती तू तुम्हाला थारा देते का असं म्हटल्यावरती मग आता आजी म्हणायला लागते नको नको ऐश्वर्याकडे आता अजिबात नको, आणि ऐश्वर्याकडे मी कशाला जाईन, मी आपली घरातच बरी. मग नाना आता म्हणायला लागतात मग तेच जानकी मी तुला फुल सपोर्ट करतोय आणि कोण विरोध करेल ना त्याच्याकडे अजिबात लक्ष देऊ नको, मी तुझ्या पूर्णपणे पाठीशी आहे असं म्हटल्यावरती आता इकडे लगेचच जानकी सांगायला लागते नाना मला माहिती आहे तुम्ही माझ्या पाठीशी आहात आणि आपला फराळ खूपच सुंदर होणार आहे. सुमित्रा मात्र या सगळ्यामध्ये जरा आता थोडीशी खट्टूच असते, म्हणजे तिचं आता हेच भरलेलं असतात कान आजीने, आणखी हलक्या कानाची सुमित्रा लगेचच आता आजीच्या बोलण्यात आलेली असते. आणि त्यानंतर आजी म्हणते ठीक आहे मी अभि इथेच राहणार आहे, मी कुठे जाणार नाही. नाना म्हणतात तेच, कोणी विरोध करणार असेल ना त्यांनी त्या ऐश्वर्याकडे जावं आणि ऐश्वर्याकडे जाऊन राहावं. तितक्यात तिथे माया येते आणि जानकीताई मी तुम्हाला मदत करायला शंभर टक्के तयार आहे, मी तुम्हाला मदत करणार असं म्हणायला लागते. त्यावरती मग आता लगेचच लता सुद्धा मागून सांगते हो हो मी सुद्धा मदत करणार आहे. यावरती जान इकडे आता लगेचच सुमित्रा म्हणायला लागते हो तुम्हाला तर मदत करायलाच पाहिजे, कारण कसं आहे हा प्रसंग जो काही आहे तो आता तुमच्यामुळेच ओढवलेला आहे, त्यामुळे तुम्ही तर मदत करायलाच पाहिजे ना असं म्हणत ती आता मुद्दामच टोमणा मारते. त्यानंतर विषय आता अवंतिका बदलते, म्हणजे जे काही आता बोललेली असते सुमित्रा ते सगळ्यामुळेच म्हणजे त्या गोष्टीमुळे सगळ्यांना वाईट वाटतं की सुमित्रा आता इकडे अशी बोलत आहे, पण सुमित्राला मात्र काही विचार नसतो. आणि आता सुमित्रा हे सगळं बोलून जाते आणि त्यावरती जानकीला पण उधार खूपच वाईट वाटतं. त्यावेळेला अवंतिका म्हणते चला चला आपल्याला फराळ सुरू करायचा आहे ना, आणि आता आपण लगेचच फराळ सुरू करूया असं म्हटल्यावरती आता इकडे ते विषय बदलते आणि त्यानंतर मग आता ती फराळ बनवण्यासाठी सगळ्यांना किचनमध्ये घेऊन जाते. आपल्या लताला खूपच वाईट वाटतं की सुमित्रा तिला असं बोलत आहे आणि सुमित्रा मात्र आता तोंड सुटलेलं असतं.
पण काही झालं तरी सुमित्रा पण या सगळ्यामध्ये मदत करते. करंजा, लाडू, चिवडा सगळं सगळं आता बनवलं जातं आणि हे सगळं बनवलं असताना इकडे आता छानपैकी सगळ्या गोष्टी सगळे मिळून करतात. फराळ सुंदर होतो आणि आता हा फराळ भरण्याचं बाकी असतं. सुमित्रा तरी सुद्धा फराळ जरी मदत मदत करत असली तरी तिचं मन मात्र नाराज असतं. तिला या सगळ्यामध्ये आता जानकीने हा असा फराळ विकणं हे अजिबात पटलेलं नसतं आणि त्यामुळे ती थोडीशी उदासच असते. बरं, हे सगळं चालू असताना जानकी सगळ्यांना चहा देते आणि फराळाचे पॅकेट भरत असते. पण सुमित्राच्या डोक्यामध्ये आता इकडे विषय असतो की काही झालं तरी हा फराळ कसा विकायचा, काय विकायचा. आणि त्यानंतर मग आता ती सांगते जानकी, आई सुमी इकडे आता जानकी सांगते, आई तुम्ही जरा टेस्ट करून बघा ना. आणि हे बघा आई, तुम्हीच नेहमी म्हणता ना की काही झालं तरीसुद्धा म्हणजे तुम्ही सांगता की कोणतंही काम लहान नाही आहे आणि कोणतंही काम मोठं नाही आहे, तर तेच आम्ही आता घेऊन चाललेलो आहोत. म्हणजे तोच वारसा आम्ही पुढे चालतोय की आता कोणतंही काम लहान नाही आणि कोणतंही काम मोठं नाही. आणि त्याचमुळे जर आपण फराळ विकतोय तर तो आपल्या मेहनतीचा आहे ना. रणदिव्यांचं याच्यामध्येच काहीतरी बिझनेस सुरू होईल. फक्त आम्हाला तुमचा आशीर्वाद पाहिजे. तुम्ही आमच्या पाठीशी ठामपणे उभ्या असलात ना तर तुमचा आशीर्वाद आमच्यासाठी खूपच पुरेसा आहे, असं आता लगेचच इकडे जानकी म्हणते. आणि त्यानंतर मग आता जानकी हे म्हणायला लागल्यावरती म्हणजे सुमित्राला जरासं पटतं तिचं म्हणणं. आणि त्यानंतर मग आता ती सांगायला लागते, खरंच जानकी ठीक आहे, आपण आता फराळ हा करूया आणि विकूया, मी आहे तुझ्यासोबत. एका झटक्यात सुमित्राचा राग आता निघून गेलेला असतो आणि सुमित्राचा राग निघून गेल्यावरती सुमित्राने आता इकडे जानकीला लगेचच मिठी मारलेली असते आणि ठीक आहे, हा फराळ विकायला मी तुझ्यासोबत आहे असं म्हटलेलं असतं. इकडे आता लगेचच सगळेजण पॅकिंगचं सुरू करतात काम आणि दुसऱ्या दिवशी काही झालं तरीसुद्धा आता इकडे सगळेजण सगळेजण ते काम सुरू करतात. मग हे सुरू केल्यावरती रणदिवे दिवाळी फराळ असं टॅगलाईन बनवली जाते आणि ते सगळ्या बॉक्सवरती लावलं जातं. इकडे आता सगळे जणांची खूप धावपळ चालू असते आणि सगळेजण आता फराळ बनवत असतात. हे चालू असताना मग देवाचा आशीर्वाद जानकी घेते आणि दुसऱ्या दिवशी आता फराळ विकायला जानकी निघते. आम्ही फराळाची नवीन सुरुवात करतोय, या सगळ्यामध्ये आम्हाला यश दे असं म्हणत जानकी देवाचा आशीर्वाद घेते आणि आशीर्वाद घेऊन या सगळ्यामध्ये आता जानकी हा फराळ सुरू करते आणि फराळ विकायला सुरू करते. आणि आता त्याच वेळेला लगेचच सगळेजण जानकीची मदत करायला सरसावतात आणि त्यानंतर सगळेजण आता जानकीसोबत फराळ विकायला निघतात. नानासाहेब सांगतात, खरंच जानकी तुझं जितकं कौतुक करावं तितकं कमी आहे. म्हणजे काही झालं ना तरी या कुटुंबाचा कणा आहेस तू. कोणत्याही परिस्थितीमध्ये कुटुंबाला पडू न द्यायचं, कोणत्याही परिस्थितीमध्ये कुटुंबाच्या पाठीशी ठामपणे उभं राहायचं, हे सगळं सगळं आता इकडे तू करतेस, खरंच मला तुझं खूपच कौतुक वाटत आहे असं आता ती म्हणायला लागते. बरं, हे सगळं चालू असताना तोपर्यंत जानकी आता सगळ्यांचा आशीर्वाद घेते आणि तो फराळ घेऊन निघालेली असते. नानासाहेब सांगतात, जानकी तुझ्या मेहनतीला शंभर टक्के यश येणार आहे. आणि तितक्यात तिथे आता बॅनर घेऊन येतो तो म्हणजे सौमित्र. सौमित्र म्हणतो, हे बघा दिवाळीचा फराळ इथे मिळेल असं बॅनर बनवून त्याने आणलेलं असतं. ज्या वेळेला हे बॅनर बनवून तो आणतो आणि त्याच वेळेला मग आता लगेचच जानकी म्हणते, वा भाऊजी वा, ही तर आयडिया खूपच सुंदर आहे, खूपच छान पद्धतीने तुम्ही आता हा फराळ बनवलेला आहे, म्हणजे फराळाचं बॅनर बनवलेला आहे. त्यावरती ओवी म्हणते, ओवी सांगायला लागते, नाही नाही ही काही आयडिया काकाची नाही आहे, तर ही आयडिया माझी आहे बरं का, मी काकाला सांगितलंय आणि मी काकाला सांगितल्यावरती काकांनी हा बॅनर बनवलेला आहे. असं म्हटल्यावरती मग लगेचच आता इकडे सगळेजण ओवीचं कौतुक करायला लागतात आणि ओवीचं कौतुक करायला लागल्यावरती सगळेजण खूपच खुश होतात. आणि त्यानंतर या सगळ्यामध्ये आता ओवी सांगायला लागते, हो हो मीच हेच आयडिया दिली होती आणि सगळेजण धमाल मस्ती करायला लागतात. बरं, हे सगळं चालू असताना मग आता जानकी आणि बाकी सगळेजण निघालेले असतात ते म्हणजे फराळ विकण्यासाठी. आणि त्यानंतर आता इकडे लता येते आणि त्याचबरोबर आशीर्वाद सुद्धा जानकी सगळ्यांचा घेते की काही झालं तरी सुद्धा आई तुझा आशीर्वाद माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे असं म्हणत लगेचच आता इकडे आशीर्वाद घेतल्यावरती ती लगेचच जायला निघते. त्यानंतर मग आता जानकी सांगायला लागते, खरंच सगळ्यांनी मिळून आपण हा फराळ केलेला आहे ना, तर आता विकण्यासाठी सुद्धा नक्कीच आपल्याला मदत होणार आहे सगळ्यांची. मग फराळ घेऊन ज्या वेळेला सगळे निघतात तोपर्यंत इकडे आता मास्क मॅनला समजलेलं असतं की जानकी या सगळ्यामध्ये आता फराळ विकत आहे. मग मास्क मॅन आता इकडे लगेचच तो फराळाची वाट लावण्यासाठी म्हणा किंवा तो फराळ विकू नये या कारणासाठी ऐश्वर्याला फोन करतो आणि आता लगेचच ऐश्वर्याला फोन करून सांगतो की काय ग ऐश्वर्या, तू काय तुझं म्हणजे गाफील झालीस का? लढाई ही शेवटपर्यंत लढायची असते, पण तू तू तर या सगळ्यामध्ये आता पूर्णपणे गाफील होऊन लढाई सोडूनच दिलीस. आणि त्यावरती ती म्हणते, म्हणजे म्हणजे मला नाही कळलं. यावरती ती म्हणते, काय मी माझं प्यादं तिकडे रणदिव्यांच्या घरात ठेवलंय, ते प्यादं वेळोवेळी मला आता खबरबात देत असतं, वेळोवेळी मला सांगत असतं की नक्की आता तिकडे काय घडतंय. आणि त्यावरती आता इकडे तो म्हणतो, असं असं जर का असेल तर हे सगळं नीट घडलंच असतं ना, म्हणजे बघ ना तू इथे गाफीलपणे बसून राहिलेली आहेस आणि तिकडे तिकडे ती जानकी फराळ विकतीये फराळ, आणि आता फराळ विकून चार पैसे कमवते आणि तू काय करतेस इकडे, त्यांचा प्लॅन स्पॉईल करायला नको. यावरती ऐश्वर्या म्हणते, एक मिनिट, मग तुला कसं कळलं? म्हणजे मी तर तुला सांगितलं नाही की आता तिकडे जानकी फराळ विकते, मग तुला कसं काय कळलं? म्हणजे तुझी खबरी तिकडे तू ठेवलेले दिसतायत मला. यावरती तो म्हणतो, हे बघे याचा तुझ्याशी काहीही संबंध नाहीये, म्हणजे काही झालं ना तरी तुला या सगळ्यामध्ये हा विचार करायची गरज नाहीये, तू कशाला हा विचार करतेस? यावरती ऐश्वर्या सांगायला लागते, असं कसं, तू तुझी माणसं तिकडे ठेवलेस आणि मला सांगितलं नाहीस का? यावरती तो सांगायला लागतो, हे बघ मी तुला परत सांगतोय, तुला या सगळ्यामध्ये काही पडायची गरज नाहीये. मी माझी माणसं असतील नाही तर अजून काय असतील, मी ते बघून घेईन. यावरती तो सांगतो, पण तुला तुला काय करायचं ते लक्षात ठेव, रणदेव्यांना फराळ विकू द्यायचा नाहीये ही गोष्ट तुझ्या लक्षात असली पाहिजे असं म्हणत त्याने आता ऐश्वर्याला चांगलंच फटकारलेलं असतं. आणि ऐश्वर्याला जानकी फराळ विकते ही गोष्ट समजल्यावरती मग आता ऐश्वर्या या सगळ्यामध्ये जानकीला बर्बाद करण्याचं ठरवते आणि त्यानंतर मास्कमॅनचं काम झालेलं असतं. त्यानंतर मग आता मास्कमॅन विचार करायला लागतो, काही झालं तरी सुद्धा मला आता इथे बघायला पाहिजे. आणि तो नक्की ऐश्वर्या काय प्लॅन करते हे कळतं. ऐश्वर्या डॅडांना बोलवते, डॅडा ती जानकी इतकी हे आहे की ती फराळ विकायला तयार सुद्धा म्हणजे फराळ विकायला गेलेली आहे, आपल्याला या सगळ्यामध्ये काहीतरी करायलाच पाहिजे असं म्हटल्यावर ती लगेचच ऐश्वर्या सयाजीरावांची माणसं घेऊन तिकडून आता निघालेली आहे. सयाजीरावांची माणसं घेऊन ज्या वेळेला ऐश्वर्या तिकडून निघते आणि त्याच वेळेला आता इकडे जानकी आणि तिचं कुटुंब फराळ विकत असतं. ज्या वेळेला जानकी आणि तिचं कुटुंब फराळ विकत असतं आणि त्यावेळेला ही आता माणसं तिकडे येऊन त्यांना म्हणजे त्यांच्या फराळामध्ये खोट काढायला लागतात की कसला फराळ बनवलाय, काय फराळ बनवलाय, या चिवड्यात तर आता माती आहे माती. यावरती जानकी म्हणते, कसं शक्य आहे चिवड्यात माती असणं? यावरती मग आता ते सांगायला लागतात, हो हो या चिवड्यात माती आहे, या सगळ्यामध्ये घाण आहे, फराळ तुमचा खूपच घाणेरडा आहे असं म्हणत ते आता तिकडे आरडाओरडा करत सगळ्या फराळाची बदनामी करायला लागतात, जेणेकरून या सगळ्यामध्ये आता त्या फराळ खूपच म्हणजे खाली पडतात आणि फराळाची सगळी सगळी वाट लावून टाकतात. आणि आता रणदेव्यांनी छोटासा जो बिझनेस सुरू केलेला आहे तो सगळा धुळीला मिळतो. आता पुन्हा एकदा रणदिवे यासुद्धा बिझनेसमध्ये कर्जबाजारी होणार का आणि सगळीकडून कर्जबाजारी होत या सगळ्यामध्ये आता रणदिवे पुन्हा बर्बाद होणार हे येणाऱ्या भागातच कळणार.